केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीच्या संदर्भात एक महत्वाची माहिती आहे. 8व्या वेतन आयोगाच्या संदर्भात एक मोठी माहिती आता समोर येत आहे. पंतप्रधान narendra modi यांनी गेल्या महिन्यात जानेवारीमध्ये 8व्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिली होती. 8व्या वेतन आयोगाअंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांचे वेतन 2.86च्या फिटमेंट फॅक्टरनुसार पगारात वाढ होणार आहे. 8व्या वेतन आयोगाच्या स्थापनेची घोषणा झाल्यापासून देशातील लाखो सरकारी कर्मचारी त्याच्या अंमलबजावणीची आतुरतेने वाट पाहत आहेत. याआधी केंद्र सरकार 1 जानेवारी 2026 पासून 8वा वेतन आयोग लागू करू शकतं अशी माहिती होती. मात्र आता आयोगाच्या अंमलबजावणीबाबत काही तज्ज्ञांनी महत्वाची माहिती दिली आहे. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार 1 जानेवारी 2026 पासून 8वा वेतन आयोग लागू करणं कठीण आहे. याचा अर्थ त्याच्या अंमलबजावणीत काही विलंब देखील होऊ शकतो, कारण तो एक वर्षापूर्वी जाहीर झाला आहे. परंतु हे लक्षात घेण्यासारखं आहे की सरकारने अद्याप 8व्या वेतन आयोगाच्या संदर्भात अटी जाहीर केलेल्या नाहीत. अशा परिस्थितीत 8वा वेतन आयोग 1 जानेवारी 2026 रोजी लागू होईल की नाही याबाबत संभ्रम आहे, कारण आयोगाच्या स्थापनेपूर्वी केंद्रीय मंत्रिमंडळाला त्याच्या कार्यक्षेत्राला मान्यता द्यावी लागेल. यानंतरच आयोग या प्रकरणात कार्मिक आणि प्रशिक्षण विभाग आणि संरक्षण मंत्रालयाचे मत घेईल. अहवालानुसार शिफारशी लागू होण्यास थोडा वेळ लागू शकतो, परंतु त्यासाठीची प्रक्रिया लवकरच सुरू होईल असं तज्ज्ञांचं मत आहे. 1 फेब्रुवारी 2025 रोजी सादर केलेल्या केंद्रीय अर्थसंकल्पात अर्थमंत्र्यांनी 8व्या वेतन आयोगाच्या वाटपाचा कोणताही उल्लेख केला नसल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. याशिवाय 7व्या वेतन आयोगाची 10 वर्ष पूर्ण झाल्यानंतरच 8वा वेतन आयोग लागू करता येईल. या सर्व गोष्टीचा विचार करता 1 जानेवारी 2026 पासून 8वा वेतन आयोग लागू करणं कठीण वाटतं. तज्ज्ञांच्या मते 8व्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीत विलंब झाला तरी त्याचा कर्मचाऱ्यांवर कोणताही परिणाम होणार नाही, कारण विलंब झाल्यास सरकार सर्व कर्मचाऱ्यांना विलंबाच्या रकमेनुसार थकबाकी देईल. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना अजून काही दिवस 8व्या वेतन आयोग लागू होण्याची प्रतीक्षा करावी लागेल.